नमस्कार मित्रांनो, बाबरी 2.0 हा प्रश्न पडला आहे आणि याच्यामागे काही कारणंसुद्धा आहेत. मुळात पाकिस्तान जो की सध्या युनायटेड नेशन्सकडे भीक मागतो आहे, वर्ल्ड बँकेकडे भीक मागतो आहे, शिमला करार स्वतः रद्द केला आहे, LOCवरती सीज फायर जे होतं ते थांबवलं आहे, स्वतः आपल्या सोल्जर्सला आतंकवाद्यांना पाठवून गोळीबार करतो आहे आणि तो दुतोंड्या साप म्हणजेच पाकिस्तान सध्या वेगवेगळ्या प्रकारचे कसे कारनामे करून ठेवतो आहे आणि हे त्याला किती महागात पडू शकतं हे त्याला कदाचित माहिती नाही. पण सध्या जे काही सुरू आहे ह्याचं आत्ताचं नुकतं उदाहरण म्हणजे की पाकिस्तानने काय केलं आहे तर ते आता बाबरी मस्जिद हा जो भारतासाठी, हिंदूंसाठी स्पेशली जो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे तिथं हात घातला आहे. काय म्हणणं आहे यांचं की पाकिस्तान सिनेटर पलवाशा मोहम्मद झाई खान ही जी कोणी बाई आहे तर हिचं म्हणणं आहे की ही जी बाई आहे Pakistani senator Palwasha Mohammad Zai Khan was recently captured giving an belligerent rhetoric in which she declared that brick of new Babri Mosque in Ayodhya will be laid by Pakistan Army soldier and the first azan will be given by Army Chief Asim Munir himself. Asim Munir जो आहे सध्या जो बिळात लपून बसलेला साप आहे, ज्यानेच ह्या सगळ्या करामती सुरू केलेल्या आहे, ज्याच्या मागे कुठेतरी चायना आहे, तर ह्या असीम मुनीरचा जो बाप आहे हा झाला आहे सध्या चायना. कारण त्यांना माहिती आहे की जी सध्याची स्ट्रॅटजी सगळ्या काही करतोय भारत आणि त्यांचा जो गेलेला व्यवसाय आहे ते बघता त्यांना ते त्यांच्या बुडाला आग लागते आणि ती आग विझवण्यासाठी कुठेतरी मग पाकिस्तानच्या माध्यमातून भारतावरती हल्ले चढवा, भारताला कुठं तरी अशा प्रकारे कॅप्चर करा की तिथं त्यांची स्ट्रॅटेजीज काम करणार नाही. पण आता ही यांनी एक नवीनच काहीतरी बातमी दिलेली आहे की ज्यामध्ये म्हणतायत की first brick of Babri, Pakistan senator provokes India on Ayodhya issue, says not wearing bangles. म्हणजे बांगड्या घातल्या नाहीत म्हणे यांनी, स्वतः येतात पळून जातात. कालचीच गोष्ट आहे की रफेल जे होते दोन पाकिस्तानच्या बॉर्डरवरती LOCच्या जवळ, तिथं चार नवीन जे त्यांचे जे F-16 fighter planes आहेत ते होते, इकडून रफाल होते, पळून गेले वापस चारीच्या चारही F-16 त्यांचे. त्यांना वाटलं भारत काय आमच्यावरती हमला चढवतोय की काय. असा पळकुटा पाकिस्तान सध्या काय म्हणतोय तर यांना म्हणे बाबरी मस्जिद बांधायची आहे. असीम मुनीर ज्याचे वडील की एक स्वतः मौलवी आहेत, ज्याने कदाचित कुराण वाचलेली आहे आणि त्याने शिक्षण घेतलेलं आहे आणि जे की शांततेप्रिय असा असायला पाहिजे होता, तो आगलाव्या असीम मुनीर सध्या काय म्हणतोय की आम्ही पाकिस्तानमध्ये कुठं बांधतायत काय माहिती, पण पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी आर्मी बाबरी मस्जिद बांधणार आहे असं म्हणतायत. ही त्यांची जी सिनेटर आहे, पाकिस्तानी सिनेटर मोहम्मद जाई खान पलवाशा, तर ही जी बाई आहे तिने हे सगळं बरगळ ओकलेली आहे. पाकिस्तान बाबरी मस्जिद बांधतोय, हसावं किती हसावं, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी सुरू आहेत. भारतामध्ये गेल्या 30-35 वर्षांमध्ये जेवढा काही संघर्ष बघितला, जे काही झालं, त्यानंतर जे आता सध्या राम मंदिर उभं आहे आणि त्यानंतर काहीतरी विनाकारण टेन्शनमध्ये असताना, सगळ्या गोष्टी घडत असताना यांनी एक नवीन गोष्ट उकरून काढलेली आहे. मुळात हा पाकिस्तान सध्या भीक मागतोय मित्रांनो. कोणाकडे? तो वर्ल्ड बँकेकडे. Begging bowl days after Pahalgam attack. का? तर यांचं म्हणणं आहे की जी इंदस वॉटर ट्रिटी आहे ही वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून झाली होती आणि यांना पुन्हा असं वाटतंय की ती इंदस ट्रिटी जी आहे ही त्यांनी पाणी, भारताने पाणी सोडावं आणि ही ट्रिटी जी आहे जी की सस्पेंड केलेली आहे बाय ॲबियन्स सध्या स्टेटमध्ये आहे, तर ही पुन्हा त्यांनी पाणी सोडणं सुरू करावं. एकतर धुवायला पाणी नाही आहे, ओके, पैसा नाही आहे, आर्थिक परिस्थिती सगळी बिकट आहे आणि ह्या सगळ्यामध्ये यांना सुचतायत असले दुपतोंडीपणे, म्हणजे कुठं जरी न्यूजमध्ये राहायचं, काहीतरी चायनाने सांगितलं तर एखादं काहीतरी नवीन स्ट्रॅटेजी आखून पाहायची. भारतासारख्या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान पुन्हा वाद पेटवायचे आणि यामधून कुठेतरी भारतामध्ये आर्थिक परिस्थिती जी चांगली होत चाललेली आहे हे नको व्हायला, ही व्हायला नाही पाहिजे. कंपन्या ज्या भारतामध्ये येत आहेत, ॲपलसारखी कंपनी येत आहे ती नको यायला, त्यांचं प्रोडक्शन वाढतं आहे भारतामधलं तर ते व्हायला नाही पाहिजे. सो अशा सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे कुठेतरी चायना आणि त्यांचा मित्र पाकिस्तान आणि आपला शत्रू पाकिस्तान हे अशा सगळ्या गोष्टी सध्या घडवून आणतात. तुम्हाला नक्कीच अशा रिपोर्ट्सबद्दल काय वाटतं आणि अशा बातम्या आपण अजून आणणार आहोत तर त्याबद्दलही तुम्हाला काय वाटतं, या न्यूज रिपोर्टबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला तुमचे मत जाणून घ्यायचे आहेत ते सुद्धा कळवा. धन्यवाद.